शंभूला ताप आलता, मग मी आज काही कामावर गेले नाही, त्याला पण सोबत घेऊन गेलो नाही असं. मग मी पण घरीच राहिले. आणि हे बघा, पिऊला काही झोप येत नव्हती रात्री, तिनेच तिच्या मनाने व्हिडिओ करायला घेतला.
करा. आणि ह्यो ह्यो तुमचा सपत असून दे. आणि असा तिच्या हात रे हाताला तिच्या हात रे मा.
काय माहित बाई, तुला झोप नाही येत?
नाही येत, झोपत नाही येत. असा म्हणजे मला माझे पती दोरी दोन चार उभं झाले ना, तिला ती झोपेची झोपेची येते ना झोप. आम्हाला पण सुद्धा, मला पण झोपायचे. आणि ती उठली आणि बस. आणि मला पण हिरो सोपे. मीच हिरो चालते आणि तुम्ही पण हिरो चाला. आणि आमचं तुमचं पण तुझी पण ती आम्ही ना बघा, स्वामी हे आमचे स्वामीचं नाव समर्थारा. स्वामी स्वामी ना स्वामी मम्मीची खूप इच्छा पूर्ण केली आणि स्वामी सगळे सांगले. आता स्वामी हे सांगलं आणि आता मी बोलत बोलत ते आमचे स्वामी. असा मी तुम्हाला सुपसा हिरो जातीचे. माझं नाव श्रद्धा आणि श्रद्धा श्रद्धा सचिन बुडे कोमल. ते तर मी आले तर नावात नाही जेवत, पण ते नाव म्हणजे येतच आहे म्हणून आता आपल्याला बोलायला जातं. तर माझी हिरो खूप आहे असं माझी मम्मी पण हिरो असं ही. आता जर नाही झोपून द्या. बाय बाय, टाटा. तेवढं आता आम्हाला मी तुम्हाला नित्य सांगते, न सांगते मी सोबत न सांगते. आणि तुम्ही आईचा इथं हे धरायला तर आमचं धर होतं ना, आमचं धर पण चांगलं होतं. आणि बस ओढलंच हे होतं. असं मी धराच वेळी तारीख तर ओढत गेले तिथं तिथं तो मी बोलायचा मम्मी त्यांना ओढत गेले माईची. आणि आपण तो शिवजा म्हणून झाले आपल्या माई नाही ती आपल्या दजूची काय तर ते बरं ना. आणि तुम्हाला मी एक कहाणी, तुम्हाला मी एक स्टोरी सांगणार होते. आणि ते ही तर नाही सण बने माझं तुझं आहे. आता माझं तोंड दुखत आहे आणि हिचं काही बोलतच नाही. बस बोलते मग ते मग काय मग ते चिरचिर बोलतात मन बोलत आहे ना तुम्ही सांगा मम्मी. आणि तुम्हाला हे पण हातील आणि नमस्कार तरी बरे जातो, बरे जातील. आणि तुम्हाला म्हणजे असं 12 वाजले. फील नाही का, शील शील म्हणजे पाहिजे. माझ्या माझं माझं खूप दिवे. मी तिची मम्मी आहे, मी तिची माई आहे, मम्मी आहे, पप्पा आहे, दीदी आहे, सरले मी तिथं. आणि तुम्ही पण तुमच्या मम्मी एवढं प्रेम करता केला.
नक्की कमेंट म्हणून सांगा मला. आणि मी जर तिला सांगा बघ सत्य. आणि तिथं तो नावन मिळाला आणि बसा आणि इथं माझ्या आता बरीच झाली. मी तिची पप्पा सारखी बोलते आणि तो नावन तित्र ते पण आमच्या माझ्या तोंडावर येवत नाही, त्याला शिव्या झाली. पण मी तुम्हाला झाडू सांगते. ते मी काय केलं, माझ्या मम्मीला मारलं, आला झाडूवर तो आयता घातला आणि असं माझ्या मम्मीला मारत जायचा तो आयता. आणि तो मला ही सूर्य आवडताच तो आयता घातला. आणि मी झोपेल होते आणि मी उठले पण बसते आणि समोर पण झोपेल आणि तो आयता घातला. मी बसते तर बाहेर जाऊन बसते आणि तिथे हाताला पण टाकतं बच्चेले. आणि बाबू असं मार असं मार माझ्या दोऱ्यावर मारलंय. आणि त्याचं पण कालपासून लाल असा जरा बरं आत्तीच्या दोऱ्याला जिथं तर नव्हतं मला. आणि बसा तुम्ही सांगते आणि मारलं आणि आम्ही त्याचे रे आता मी सांगू शकतो तुम्हाला. मी तुम्हाला लाईक करा, शेअर करा. तोरी आणि तिथं हाताच्या पण तरेले तुम्हाला आम्ही जातो नसत ती जातोणार नाही. माझ्या मम्मीचं ओले व्हायचे नाही. आमच्या जिच्यावर वाढल्या होत्या ते तपरे आले ना, कपड्यांसाठी आपल्याला पैसे पाहिजे पण मग त्याची नाताच्यावर मेहनत करते आणि मग ती मेहनत आमच्यासाठी करते. तुम्हाला असेल ती ता मेहनत करते आणि तात नसता आम्ही करत ती आमच्यासाठी करते. आणि तिला आमच्या चांगली माये आणि अशी माई कोणाला पण द्या. देवा तूने दिलं आम्हाला हे हे ते आमच्यासाठी बरं आहे. आणि चित्र त्याचं चांगले आणि मला त्याच्यावर चिव यायची सचिनं मला चिव यायची पण म्हणते जाऊ सुधरत सुधरत, पण तो आजच्या मनाचा नाही आहे. आणि मला तो भोऱ्या माणूस दिसायचा पण तो आजचा आता माणसा दिसत त्याला मी बरीच मग दोऱ्यान बघितलं त्याला मारत होता. आणि मला दोऱ्यान बघितलं मला माझं म्हणजे मला ओले झालेलं आहे ना तर माझ्या आता मी तेच मला बोलायचं होतं. सारखी फ्रीज बंद यायची म्हणून मी नातवे मेकते. आज सुट्टी होती ना, सो आज तर सुट्टी, आज तिला पण सुट्टी होती म्हणून आज ती जरी होते मला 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 सून होता आतलं म्हणून मी चांगली झाली आणि ती जरी वाचली म्हणून मला चालू झालं होतं. मग मी तिथं हातबीत मोडून शिवलाय, लई तरून शिवलंय. काय तिथं असा ताप नाही दिला मी सर्व आ तिची चोरी मी तरी सांग आणि मीच नाही आता हे सर्व ती तिथं तिला माय नसती तर तिथे तिथे बेजार हाल झाले. मला माय माझी बेसारा आणि मला नसती तर माझे पण बेसारा हाल झाले असते ना. मी तेवढीच आता मी तेवढी पोपटा सारखी बोलते तुम्ही बोलतो आ काय.
असा मी सर जेवणार आहे. आणि भज्या आणि भज्या आहे, बटाटा भजे, बटाटा आहे. कसं मस्त आहे, तो मस्त आहे होता. आता मी तुम्हाला हे थांबता तुझा.
ठेव तो कागद, ठेव तिकडे त्या कागदावर ठेव. कागद ठेव त्या डिशवर आणि त्या डिशवर ठेव ना अगं. त्या पुढच्या डिशवर ठेव ना.
असं. शिवला.
आणि ठेव त्याच्यावर ये बाई.
असं हे हे आहे ना, ती दऱ्या म्हणून मी येतो.
त्यावरती.
कांदा मॅगी केलेला कांदा असा असा भाताचा टाकता येतात आणि मस्त दिसतोय. मग बटाटा चिळ बनवून तर काय. आणि मम्मीच्या हातात तर पस्तो भारी जातं. आणि मम्मीला आता कामाला पण जायचं, जरा पाऊस पडत आला, शेती घेऊन जायची आम्हाला बनवील. आणि मग दादरा जाऊन.